फरक जाणून घ्या हा तर हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही किती आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत त्यांच्याकडे पद आहे देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून के केंद्राकडे पाठवलेला म्हणजे राष्ट्रपती महोदन पाठवलेला पाठवलेला कि महाराष्ट्रातली महाराष्ट्रात की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काल वाटतं पीएसआयवर एका कोयता गँगने हमला केलेला आहे मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात हे अडीच वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी का घडलं नाही तर ह्या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत महिलांच्या महिलांवर मै, अत्याचार वाढायला वाड़, लागलेले आहेत आपण पाहिलं असेल जे बदलापूरची घटना होती वामन मात्रे कोण आहे त्यांना का असून पक्षातून काढलं नाहीये त्यांनी तर एका पत्रकाराला विचारलेलं आहे की तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू का विचारते आम्हाला तसंच किसन काथोरांवर का, का कारवाई झाली नाहीये मुख्यमंत्री त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होते म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला तेव्हा तुम्ही राजकीय बोलता त्यांच्यावर लाठीचार्ज चालवता त्यांना अटक करता पण ज्यांनी बलात्कार केला किंवा मोलीस स्टेशन केलं त्याच्यावर एफ आय आर घेण्यासाठी तुम्हाला दहा दिवस लागले दहा तास त्या महिलेला बसवले तिथे गरोदर महिलेला आम्ही त्याविरोधात आंदोलन करतोय बरं परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता हो जो बंद आम्ही पुकारला होता नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलन केली पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं हो आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तुम्ही लक्षात घ्या फरक हाच आहे महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं भाजपानी विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात खरं त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं सोपी गोष्ट हे राजकीय सगळं चालू राहील आणि मला वाटतं काय की जे ज्यांना घाबर ते घाबरतात त्यांची बदनामी असेल त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल हे गेल्या अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो बदलापूरहून महाविकास आघाडीने मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणावर बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं कारण बदलापूर मध्ये जी घटना घडली बघा सहा दिवस की दहा दिवस ते महिलेचा एफ आर घेतला नाही त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि आम्ही परत परत सांगतो कधीही अशा घटना तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही काय बोलत नाहीत ते कशावर वामन मात्र कारवाई होणार आहे का जे त्यांनी विचारलं मला वाटतं कुठच्याही पत्रकाराला हे पण विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे या आताच्या आंदोलनामध्ये बरं काल काल एक मंत्री निर्लज्ज सारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असत त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं त्यांना त्यांच्यावर तेन, कारवाई होणार आहे का या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला आता काय सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो पोलिसांना दोष देत नाही कारण पोलिसांना आदेश येतात आपण तसं गेलं तर पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता जे गोळीबार तिथे दोन चार गोळ्या उडवल्या होत्या त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल कारवाई केली असेल हे सगळं झालं असेल पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते त्यांना राजकीय बोलण्याची जी हिम्मत आणि निर्लज्जपणा घटना बाहेर मुख्यमंत्र्यांनी दाखवली लाठीचारचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्यारोबर आम्ही आंदोलन आम्ही जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं त्यांची एसपीजी असते सगळं काही असतं तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती हे असली हे म्हणजे कोणी केलं नव्हतं ही जी काही टोळी येते आणि ये काहीतरी करून जात बरं हे सगळं काय करतात पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात भितरट सगळे लोक तुम्हाला एक मिनिट सांगतो सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं राजकीय नव्हतं आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं आज आमच्या का हातात काय द्या सरकार मग आम्ही दाखवतो कायदा कसा का असतो शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन ही निवडणूक आहे लढाई नाही तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वाजावं वा। तुमचं आंदोलन सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुव्यवस्थेला वाटायला काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काय कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता हे मला सांगा तुम्ही आता आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही आंदोलन करणं गरजेचं आणि तो आपला हक्क आहे प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे पण ते आंदोलन काय असायला पाहिजे कसं असायला पाहिजे कुठचं स्वरूपच असायला पाहिजे हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का माझ्या हातात पद आहे का सरकार आहे का आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री मोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना त्यांनी उत्तर दिलं आंदोलन करू दे ना आंदोलन पण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो जा ना जिथे करायचं तिथे करा काल सोबत त्यांनी यायला पाहिजे होतं प्रधानमंत्री महोदयांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होतं नक्कीच त्यांचा काल मेसेज बघा काय होतं विरोधी पक्ष नेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते काहीतरी ठरलेली जागा असतील संभाजीनगरची जागा ठरलेली आहे पण मग मला भाजपकडे बोट दाखवत असाल तो नियम लागू पडतो मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरं जावे मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल पण आम्ही मोका देणार नाही कारण आमचं काम कसं बोलतं